पण छान पॅटर्न घेतलाय मी.
वाव, खूप छान वेगळाच पॅटर्न आहे बघा. बघा तुम्ही किती मोठा घेरा आहे. खाली जर बघताल तर बघा खूप छान असं नेट. ह्याच्यात सुद्धा कलर आहे साईडला असा.
हे विथ स्मोकिंग, स्मोकिंग दिले त्याला.
वाव, खूप छान. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते Vlogs with SoSoSonali. तर आज मी पुन्हा एका खास ठिकाणी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर माझ्या मागे तुम्हाला छान छान लेडीजचं कलेक्शन दिसतच असेल. तर अशाच एका खास शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आणि असंच सुंदर सुंदर कलेक्शन आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. कुठे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, तर खूप छान असं आपण वन पीसचं आता कलेक्शन बघणार आहोत. ते सुद्धा तुम्हाला एकदम प्रीमियम क्वालिटीचे शिवाय बजेटमध्ये मिळणार आहेत. तर दाखवा आम्हाला मस्त असे. वाव, खूप सुंदर असा छान कलर आहे बघा, एकदम छान पेस्टल शेड.
साईजेस आहे अवेलेबल.
सायझेस सगळे आहेत, तरी कितीपर्यंत आहेत?
XXL.
XXL पर्यंत आहे. आणि फॅब्रिक वेगळंच आहे याचं. खूप छान असं काम केलेलं आहे बघा.
फॅब्रिक वेगळं.
डिजिटल मस्त अशी प्रिंट टाईप दिलेला आहे. भरपूर मस्त असा घेरा आहे या वन पीसला. ट्रेडिशनल लुक देणारा असा हा छान वन पीस आहे आणि फॅब्रिक तर मस्तच आहे. याचे स्लीव्स पण बघा अशा टाईप मध्ये आहेत. वा, प्रत्येक पॅटर्न युनिक आहे. प्रत्येक पॅटर्न तुम्ही बघा वेगळा दिलेला आहे. फॅब्रिक वेगळं आहे, डिझाईन वेगळी आहे. ह्याला मागे इलास्टिक आहे का?
हो, स्मोकिंग आहे, स्मोकिंग बोलतात त्याला.
अच्छा, ह्याचा मी बॅक साईड पण तुम्हाला दाखवते. लिटल इंटरेस्टिंग आहे बघा. काय म्हणतात त्याला? स्मोकिंग.
स्मोकिंग टाकलेलं आहे.
वाव, छान असं इलास्टिक आहे, म्हणजे त्याला स्मोकिंग पॅटर्न बोलतात. वाव, आणि घातलं छान म्हणजे तो असा फिटिंग मध्ये बसणार तुम्हाला घातल्यानंतर. काम पण खूप छान आहे, फॅब्रिक पण मस्त आहे आणि घेरा बघा तुम्ही, मस्त असा घेरा सुद्धा आहे याला. येस, हा पण बघा वेगळा पॅटर्न आहे. काम बघा त्याचं आणि फॅब्रिक खूप छान आहे आणि आतमध्ये लाइनिंग सुद्धा आहे त्याला. हे बघा स्लीव्हजला आणि घेरा बघा मस्त आहे की नाही, भरपूर असा घेरा दिलेला आहे. वाव, सगळ्यांच्या आवडीचा कलर, मस्त असा वाईन शेड आहे. काम बघा खूप छान असं काम आहे, रिच लुक आहे त्याचा. स्लीव्ह अशा आहेत आणि घेरा बघा मस्त आहे की नाही. कुठल्याही तुम्ही फंक्शनला वगैरे सुद्धा घालू शकता. एखादं तुमचं शूट असेल कोणतं पर्टिक्युलर, त्या शूटसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि याला असे नॉट सुद्धा आहेत मागे. आपल्याकडे कलर्स आहेत, आपण जे जे पॅटर्न बघतोय त्याच्यात.
हो हो हो, आहेत कलर.
अच्छा, ओके, म्हणजे कलर्स सुद्धा आहेत बरं याच्यामध्ये.
आपण छान पॅटर्न घेतलाय मी.
वाव, खूप छान वेगळाच पॅटर्न आहे बघा. असा ब्लॅक शेड आहे आणि छान असं ग्लेजचं काम आहे त्याच्यावर, पूर्ण असा शाईन करतोय हा वन पीस. मस्त असं कलेक्शन आहे आणि याला बेल्ट दिलेला आहे. विशेष म्हणजे तुम्ही जर बघताल तर असा बघा वर्कचा बेल्ट आहे, वर्क आहे याच्यावर आणि कमरेला बेल्ट दिलेला आहे. किती छान. आणि घेरा पण भरपूर आहे.
हम्म.
ओहो, रेड, वाव, किती छान आहे हा रेड आणि फॅब्रिक मस्तच आहे याचं.
हा पण छान आहे.
हे बघा, खूप मस्त आहे हा वन पीस. वेअर केल्यावर खूप छान दिसेल. म्हणजे असे प्रत्यक्षात एवढे कळत नाहीत, पण वेअर केल्यावर ना खूप छान लुक दिसतो. मस्त असं प्री वेडिंग वगैरे असेल त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे हा. डिसेंट वाटतो एकदम. आणि याला सुद्धा बेल्ट दिलेला आहे. ह्याच्यात सुद्धा कलर आहे.
सिंगल.
अच्छा, हा सिंगल आहे.
सायझेस. हा व्ही नेक मध्ये,
अच्छा, साइजेस आहेत. हा सिंगल कलर आहे. अच्छा, वाव, खूप छान आहे बघा. वीनेक आहे आणि स्लीव्ह पण छान आहेत बलून मध्ये, मस्त.
बलून स्लीव्ह मध्ये, बलून स्लीव्ह,
आणि मी तुम्हाला बॅक साईड पण दाखवते. बॅक साईडला असा, वाव, खूप छान स्मोकिंग मध्ये हा दिलेला आहे.
स्क्वेअर नेक आहे विथ स्मोकिंग. स्मोकिंग दिले त्याला छान.
खूप छान असे हे फिटिंग बसतात. स्क्वेअर आहे मागचा नेक आणि पुढचा पण बघा खूप छान पॅटर्न आहे. इथे छान असं ब्रोच टाईप असं फुल दिलेलं आहे आणि घेरा पण मोठा घेरा आहे असा. छान आहेत की नाही? आणि फॅब्रिक सुद्धा वेगवेगळे आहेत. क्वालिटी खूप छान आहे फॅब्रिकची. हे फक्त सॅम्पल आहेत, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईजेस, वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे पॅटर्न्स सगळं मिळणार आहे. खूप छान असा बघा एकदम प्रीमियम रिच लुक देणारा अनारकली आहे. मस्त असं कॉटनचं फॅब्रिक आहे. स्लीव्ह बघा, अशा 3/4 स्लीव्ह दिले आहेत आणि घेरा बघा तुम्ही किती मोठा घेरा आहे आणि खूप छान याचं मुलायम असं फॅब्रिक दिलेलं आहे. काम खूप छान केलेलं आहे. बॅक साईड बघा, ही अशा पद्धतीची बॅक साईड आहे आणि हे वेअर केल्यावर खूप रिच आणि छान दिसतात. मस्त आहे की नाही? आणि याच्यावर ही ओढणी अशी पद्धत, अशी ओढणी याच्यावर. सी, छान आहे की नाही? मस्त असा लुक देणारा. वाव, ह्याच्यात कलर्स आहेत का?
Single size.
single Single piece आहे हा. मस्त, खूप छान आहे क्वालिटी याची. आणि सगळं कलेक्शन तुम्हाला 2000 पर्यंतच मिळणार आहे. तर अजून एक खूप छान असा अनारकलीमध्ये कुर्ती आहे.
आपण सुंदर आहे अनारकली.
वाव, काय मस्त आहे बघा, किती रिच लुक आहे. काम बघा तुम्ही, स्लीव्ज आणि छान असा फॅब्रिक मस्त आहे, घेरा आहे त्याला प्रॉपर आणि खूप छान आहे. ऑल जनरेशन, तुम्ही कुठल्याही जनरेशनचे असा तुम्हाला हे छानच दिसणार कलेक्शन आणि एकदम कम्फर्टेबल राहतं माणूस याच्यामध्ये. आणि अशा छान कडेला असे नॉट्स आहेत. तुम्हाला स्टाईल करायचे असेल तर तुम्ही कसंही ते बांधून स्टाईल करू शकता किंवा तुम्ही असे ठेवले तरी चालतात. पण खूप छान आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे डिझाईन कलर्स आहेत.
Single colour sizes.
Single, अच्छा, सिंगल कलर साइजेस अवेलेबल.
आपण छान आहे व्हाईट मध्ये.
हा अनारकलीच आहे.
हो, अनारकली आहे.
अच्छा, वाव, छान आहे की नाही? व्हाईट व्हाईट असे सगळे फ्रेश कलर आहेत, मस्त छान आहे. हा पण पॅटर्न बघा, वेगळाच पॅटर्न दिलेला आहे. आणि याला नाही, मला वाटलं कॉट की काय,
कलमकारी प्रिंटमध्ये.
कलमकारी प्रिंट. ओके, नाईस, खूप छान आहे. तो हातात घेऊन जो फील येतोय ना, तो तुम्हाला बघून येतोय की नाही मला माहिती नाही. त्यासाठी तुम्हाला जर हा फील घ्यायचा असेल प्रत्यक्षात, तुम्ही प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करा. आणि याच्यावर काय दुपट्टा का असाच आहे, असाच आहे ना?
नाही, असंच आहे.
अच्छा,
आपण सुंदर लेसचं डिझाईन मस्त आहे.
वाव, खूप छान. बघा, असा अंगरखा थोडासा पॅटर्नचा लुक आहे त्याला वरती आणि मस्त असं क्वालिटी आहे. स्लीव्ह अशा पद्धतीने आहेत, असे बंद हे सुद्धा आहेत बंद टाईप. आणि खाली जर बघताल तर हे बघा, खूप छान असं नेटचं असं त्याला लेस दिलेली आहे. सी, मस्त आहे की नाही? आणि मस्त असा घेरा आहे. आणि हे पण single colour.
Single colour sizes available.
अच्छा, हे सगळे सिंगल सिंगल कलर्स आहेत, सायझेस तुम्हाला मिळणार आहेत. आवडत असेल आता स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येकाच्या प्राइस रेंज वेगवेगळे आहेत, त्यामुळे मी प्राइस रेंज सांगत नाहीये, पण तुम्हाला 2000च्या वर जास्त इथे काही मिळणार नाहीये. 2च्या आत तुम्हाला सगळं मिळणार आहे. क्वालिटी बेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्ही प्राइस रेंज विचारा, ऑनलाईन मागवा किंवा ऑफलाईन शॉपला व्हिजिट करू शकता. हे बघा, हा पण खूप छान असा वेगळा इलायची शेड आहे.
हा वगैरे
आणि विशेष म्हणजे तुम्हाला याचं मी एक खासियत दाखवते की तुम्ही हे असं स्ट्रेच करू शकता कमरेजवळ, म्हणजे हे खेचायचं म्हणजे ते इथे टाईट होतं, खूप छान दिसतो तो लुक. हे बघा, तुम्हाला असं बघून कळतोय की नाही माहिती नाही, पण तुम्ही जेवढं खेचताल, तुम्हाला जेवढं साईज नुसार खेचताल तेवढं तो लुक खूप छान येतो त्याचा. इथे असं छान टाईट बसतं ते, मस्त मस्त असा ब्लॅक शेड आहे बघा, अनारकलीच आहे, खूप छान असं काम केलेलं आहे. वाव, स्लीव्ह बघा आणि घेरा पण मस्त आहे. ब्लॅक म्हणजे ऑल टाइम फेवरेट. किती छान आहे बघा, रिच लुक देणारा, असा हेवी लुक देणारा, मस्त. तर आता आपण काही कुर्तीज मध्ये कलेक्शन बघणार आहोत. हे फक्त सॅम्पल काढलेले आहेत. कुर्तीज मध्ये ह्यूज कलेक्शन आहे, भरपूर कलेक्शन आहे, सायझेस सुद्धा सगळे आहेत, प्लस साईज सुद्धा आहेत. मी आता तुम्हाला काही सॅम्पल पीस दाखवते. तर चला, 450 पासून तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या कुर्तीज इथे मिळणार आहेत. खूप छान बघा कलेक्शन आहे, मस्त असं काम केलेलं आहे. प्रत्येक नेक डिझाईन तुम्हाला वेगवेगळी, फॅब्रिक मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, डिझाईन वेगवेगळे आहेत, सायझेस वेगवेगळे आहेत, खूप छान आहे.
Heavy rayon.
Wow, खूप छान बघा, मस्त असा रेऑन मध्ये आहे, खूप रिच असं फॅब्रिक आहे आणि काम त्याच्यावर खूप छान केलेलं आहे आणि सायझेस सुद्धा आहे त्याच्यावर. हे बघा, बघा तुम्हाला कळतंय का, असं खूप मस्त आहे, याचं फॅब्रिक खूप छान आहे, एकदम रिच लुक देणारी कुर्ती आहे. अजून एक बघा छान असा ऑनियन शेड आहे, मस्त असा रिच शेड आहे आणि याच्यावर बघा नेकवर काम केलेलं आहे वेगळं. डिसेंट असा कुर्ती आहे ही, छान फॅब्रिक छान आहे.
V neck.
Wow, खूप छान आहे बघा, वी नेक मध्ये आहे आणि लेहरिया पॅटर्न आहे मस्त असा, डिसेंट वाटतात या कुर्तीज. आणि याच्यामध्ये आपण जे बघतोय त्याच्यामध्ये कलर शेड्स आहेत का Size single kurtis आहे.
साईज आहे available. Single colour size.
okay, तर हे Single colour आहेत आणि याच्यामध्ये साईजेस आहेत. याच्यात पण बघा खूप छान असं छोटे पर्लचं नेकवर काम केलेलं आहे आणि वेगळंच फॅब्रिक आहे, मस्त आहे.
मसलिन.
मसलिन, अच्छा मसलिन मध्ये आहे हा. ओके, अच्छा ही थोडीशी हेवी आहे बघा, छान असं वर्क त्याच्यावर केलेलं आहे, स्लीव्हजला पण असं काम केलेलं आहे त्याच्या आणि मस्त हेवी लुक देणारी कुर्ती आहे.
ही पण सुंदर आहे. बनारसीमध्ये.
खूप छान आहे बघा ही पण एकदम रिच अशी बनारसी पॅटर्न. वाव, काम खूप छान आहे, फॅब्रिक खूप छान आहे आणि असं खाली सुद्धा कुर्तीवर काम आहे. खूप रिच वाटतात या वेअर केल्यानंतर, खूप छान वाटतात ह्या कुर्तीज. मस्त अशी कॉन्ट्रास्ट मध्ये लेगिन घालायची किंवा तुम्हाला सेल्फ आवडत असेल तुम्ही सेल्फ सुद्धा घालू शकता. हा पण बघा वीनेक मध्ये आहे, खूप छान आहे, डिसेंट असा.
Jaipuri cotton overlap.
Okay, छान असं जयपुरी कॉटन आहे आणि हे बघा अंगरखा पॅटर्न, वाव खूप छान आहे.
अंगर.
ह्याच्यात पण single colour, अच्छा Single colour sizes available आहेत.
Single colour sizes available. पण छान आहे बघ लिनन मध्ये.
अच्छा लिनन मध्ये, अच्छा आणि चिकनकारी सारखं असं काम केलंय बघा, पूर्ण असं थ्रेड वर्क आहे आणि लिनन मध्ये आहे हा प्युअर, मस्त खूप छान आहे. आणि हा आपण बघा वेगळा पॅटर्न आहे रेऑन मध्ये, छान असं नेकला डिझाईन आहे, मस्त आहे.
रेऑन मध्ये.
म्हणजे आपण बघा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये कुर्तीज पाहिल्या, सॅम्पल्स आहेत, अजूनही भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर कलर्स आहेत. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करायचंय किंवा ऑनलाईनचा तर तुमच्याकडे ऑप्शन आहेच. तर बघितलं खूप छान आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आपण कुर्तीज, 3 पीस, त्यानंतर वन पीस सगळं कलेक्शन पाहिलं. तुम्हाला जर कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इथे तुम्हाला अगदी M पासून 6XL पर्यंत कलेक्शन मिळणार आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल, कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.
तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हेवी डिझायनर ब्लाऊजचं कलेक्शन पाहिलं, कॉटनच्या ब्लाऊजचं कलेक्शन पाहिलं. हेच नाही तर हेवी 3 पीस सूटचं सुद्धा आपण कलेक्शन पाहिलं, प्लस साईजचं कलेक्शन सुद्धा पाहिलं. या शॉपचा जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले नसतील तर आत्ताच आपल्या चॅनलवर जा आणि हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता. मोशीमधलं भारतमाता चौकमध्ये केसर ट्री टाउन जी सोसायटी आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला Lavanya House of Fashion हे शॉप तुम्हाला भेटणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स दिलेलेच आहेत. Thank you.